हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं आज फराळ? तर आज उपवास भाऊ बहिणींना, आज सोमवार, श्रावण महिन्यामधला आज चौथा सोमवार. तर माझं पण उपवास असतात श्रावण महिन्याचं. तसं तर मी कंटिन्युअली धरत होते बरं का लग्नाच्या अगोदर. माझं लग्न नव्हतं ना झालं, लय लहान होती मी, सातवीचं शिक्षण सोडले तेव्हापासून जशी समज आली ना तसं माझं सोमवार होतं. त्यावेळेस तुम्हाला सांगते मी पुण्याला कामाला होते बघा. तर मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता भाऊ बहिणींना, त्यात माझ्या बऱ्याच बहिणींना विचारलं होतं की योगिता ही जी बाळ आहे ही बाळ कोणाचं आहे? तर ती बाळ बाळ भावा बहिणींना जी बाळ मी सांभाळायला होती ना ती बाळ आहे ती. कारण की मी पुण्याला कामाला होते ना तर त्या मुलाला मी सांभाळायला होती, ती बाळ आहे ती. आणि त्यावेळेसची माझी तब्येत पण आहे का नाही अशी लय वाळचुंगी होती, मी अशी वाळली हा. आता झालाय नुसता भोपळा माझा. काय करायचं काय सांगायचं तुम्हाला, हाही बरं आहे भाऊ बहिणींना. त्यात माझे भाऊ बहीण म्हणतात की अगं योगिता व्यायाम कर, योगा कर, चालायला जात जा. तर जात असते मी चालायला कधी मध्ये भावा बहिणीनं, रोजचे रोज नाही जात पण कधी मध्ये जात असते मी. आणि त्यात काय झालंय तुम्हाला सांगते, सगळं पाऊस पाणी चिडचिड, गावाकडलं चिडचिड होती पावसा पाण्याची, खरं सांगा गेलं तर तुम्हाला. आणि कंटिन्युअली बाबा रात्रीपासून तुम्हाला सांगते पाऊस चालू आहे आमच्याकडे आज. आता गणपती बाप्पा येणार आहेत ना, गणपती बाप्पा येणार आहेत तर 26 का 27 तारखेला वाटतं, 27ला येणार आहेत वाटतं गणपती बाप्पा. तर आता गणपती बाप्पामध्ये पण पाऊस पडल आणि गौराई म्हणजे गौराई गणपतीला पाऊस पडणारच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवरात्रीमध्ये पण पाऊस असतो. मग शेवटचा मग आली दिवाळी, दिवाळीमध्ये पडल गारटा, पण तवर आहे की पावसा नुसतं याड लावलंय तुम्हाला सांगते. आणि नवरा होणार लय कामाला जायचंय कामाला जायचंय कामाला जायचंय म्हणतो, पण आज तुम्हाला सांगते घरीच आहे, कामाला नाही काय नाही. नुसतं तुम्हाला सांगते पाहुण्या रावळ्याच्या घरी गेलं कुठे गेलं का नाही की नुसतं लय कामाचं असल्यामुळे दाखवून देतो माझा नवरा. नुसतं कामाचं असल्यामुळे म्हणतो की आम्हाला लय काम आहे आणि कामाला जावं लागल आणि आज सुट्टी पडली आणि माझं 500 रुपये बुडलं आणि ह्याव झालं आणि त्याव झालं, नुसतं बोलवच्च नाही, नुसतं बोलायच्या कामाचं आहे नवरा. खरं सांगते तुम्हाला, नुसतं बोलवच्च नाही. कसं असतं माहितीये का, ते म्हणतात ना ज्या जळतं त्याला कळतं, तसं जे माणूस ज्या माणसापाशी राहतं का नाही त्या माणसाला त्याचा स्वभाव माहिती असतो. जगदुनिया मस्त किती बी चांगलं म्हणते पण जगदुनियाला काय आपल्या घरातलं माहिती असतं का नसतं माहिती. ज्याचा माणूस कसं आहे ना ते ज्या त्यालाच माहिती असतं, बरोबर आहे का नाही. आपण जर सांगायला गेलो तर तिथं कसं असतं, सांगणारा माणूस चुकीचा ठरतो.
सांगणारा माणूस चुकीचा ठरत असतो भाऊ बहिणीनं. तर असं ते आज वार सोमवार आहे, आज उपवास आहे माझा. तर माझ्या बऱ्याच बहिणींचा उपवास असेल तर झालं का तुमचा फराळ? तर माझं तर काय नाही आलं अजून, फराळ नाही झालं. चाललाय आमच्याकडे पाऊस नुसता धोधा धोधा, तो का घरात पाणी आलेलं आहे. दार लावलं. हे काय घराची एवढं एवढंच आहे भावा बहिणी हो. तुम्हाला सांगते जागा पण एवढी आपल्याला बाहेर काय वापरायला नाही किंवा काहीच नाही, नुसतं खणपड असले सगळे ते एखाद्या मुळीत राहिल्यावानी राहावं लागतंय मला. काय सांगायचं तुम्हाला, पलीकडं ऊस म्हणजे तिकडं एका साईडला ऊस, एका साईडला माझं घर, ह्या इकडे एक दार, त्या तिकडे एक दार, सगळं बळवंड बळवंडच होऊन बसलेलं आहे. तुम्हाला सांगते धड नाटकं वापरायला याय नाही किंवा काहीच व्हाय नाही, नाही संडास बाथरूमला जागा नाही काहीच. इतकं अवघड प्रश्न झालेला आहे तुम्हाला सांगते ना. पण काय सांगायचं, हे प्रश्न कसा सोडवायचा आणि कसा नाही माझे मलाच काय कळणार. तर तुम्हाला जर काय कळलं, तुम्हाला जर काय ज्ञान म्हणजे तुम्हाला जर <laughs> चार काय गोष्टी सांगाव्या असं वाटलं तर तुम्ही मला नक्कीच सांगा भाऊ बहिणींनो. काय करावा, कसा मार्ग काढावा, मार्गच कुठं दिसना झालाय मला. खरं सांगते हो तुम्हाला, तर मार्ग दिसना झालाय मला. कसं करावं कसं नाही करावं, डोकं चाला नाही भावा बहिणी हो माझं. आणि त्यात तसं तर माझं डोकं आधीच हे झालेलं आहे हँग. काय झालं भावा बहिणीनं, भरपूर बहिणी म्हणतात की अगं योगिता तुझं दुखणं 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 ऐकून कंटाळा आला आम्हाला, अशा माझ्या काय बहिणी म्हणतात. पण भावा बहिणी तुम्हाला ऐकून इतका कंटाळा आला म्हणल्यावर मला तर दुखणं येतंय, मला किती कंटाळा आला असेल, मला किती कंटाळा आला असेल तुम्ही विचार केला का? अहो माझं तर 12 महिने ना 18 काळ तुम्हाला सांगते ह्या दुखण्यात चालले ते. आणि जशी तुम्हाला सांगते आई गेली ना, जशी आई गेली आणि जसं हे तुम्हाला सांगते मला मेंदूच्या गोळ्या जे चालू केल्या ना तेव्हापासून तर तुम्हाला सांगते शरीराचे सगळे आई बहीणच होऊन बसले माझे. खरं सांगते हो तुम्हाला, माझं शरीरच व्यवस्थित नाही. मी दिसती अशी ठणठणीत दिसती मी तुम्हाला, अगदी तुम्हाला सांगते असं माणसाला वाटेल की 10 बैलाचं काम करल ही असं माणसाला वाटेल, पण तुम्हाला सांगते मला एका माणसाचं सुद्धा काम करायचं जीवावर येतं, इतकंच माझी तब्येत हे झालेली आहे. म्हणजे इथं दुख, तिथं दुख, कंबरच दुख, हातच दुख, डोकंच दुख, मांडीच दुख, शिरत चमक, असंच होतंय. आता तुम्हाला सांगते, सकाळच्याला उठली, सकाळच्याला पाऊस लय चालला होता. मग नवरा काय म्हणला, काय बाबा मला काय कामाला नाही जाणं होणार, पाऊस चाललाय म्हणल्यानंतर ना, पाऊस चाललाय तर नवरा काय कामाला गेला नाही. मग गेला नाही म्हणल्यानंतर आज काय सोमवार आहे तर मग काय केलाच नाही मी स्वयंपाक केला नाही. काय केलं, शाबू होतं ते शाबू भिजायला घातलं, म्हणलं खिचडी करून खावावं, असा विषय झाला. आणि मग जी तुम्हाला सांगते जी झोप जी म्हणजे जी शिरजी दुखायला लागली आणि जी झोपली आणि जी शिरजी दुखायला लागली ते मला काहीच कळत नव्हतं.
इतकं बेकार माझी ही एका पायाची शिर आहे ना, ही नुसती ठास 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 जणू काय त्यात पू झालाय, इतकंच दुखतंय भावा बहिणी, असं झालं विषय. तर असू द्या त्याला. तर भावा बहिणींना हा प्रसाद आहे, तर हा प्रसाद मी तुम्हाला पण देते बाबा, तुम्ही पण घ्या. तर हा प्रसाद कुठला आहे मी सांगते. तर हा प्रसाद आहे सोमाया, सोमायाचा म्हणजे सोमाया गेल्यात का आमची भाऊ बहीण बघतात का सोमायाकडली माझे व्हिडिओ बघत असेल तर नक्कीच सांगा. आज आमच्या सासूबाई गेल्या होत्या सोमायाला, म्हणजे एक देवाचं स्थान आहे सोमाया म्हणून, तिकडे जाते ती, कारण की आज चौथा सोमवार होता ना, तर सोमायाला जाते ती. तर आज गेल्या होत्या आमच्या सासूबाई हे सोमायाला बाया बाया. तर तुम्हाला सांगते तिकडं हा प्रसाद आणलेला आहे सोमायावरून. सोमाया म्हणजे माझ्या आईचंच माहेर होतं या, माझ्या आईच्या माहेराचं वडगाव, वडगाव जवळ सोमाया आहे. आणि तुम्हाला सांगते माझी आई होती ना तेव्हा जायची माझी आई, लग्न झाल्यानंतर काय माहिती बरं का गेली का नाही ती तिलाच माहिती, पण सांगायची ना ती लहानपणीचं सगळं सांगायचे तिच्या, म्हणली की मी सोमाया जत्रेला गेली आणि म्हणली जी मला कोरड पडली ताण वाचून, तर म्हणली मारता मारता मी वाचली होती, असं तसं आई सांगायची सोमायाला गेलेली. तर हा सोमायाचा प्रसाद आहे हो का ही पेड, आणि तुम्हाला सांगते ही पेरू. आणि तर या तुम्ही पण पेढ खायला. शाबू करायचं नाही मला अजून. आला का तुम्ही?
हा.
भाऊ गोळ्या
कुणाच्या?
गोळ्या आणल्यात का?
कुणाच्या गोळ्या?
माझ्या.
इतर कोणी आणली?
आज बाबा घरी राहिला हे कामावर. बघू प्रसाद खा घे.
आता दूध मला भेट भेट.
बघा ही गोळी आणली मला आता खाते. काय सांगून आणली?
तुला ते दुखतंय, गुडघे दुखतंय म्हणत होतं.
हा त्याला सांगितलं का दुसऱ्या गोळ्या चालू आहे त्या?
काय दुखतंय?
काय म्हणलं मग?
नाही का, पाणी जरा चालू, पावसाचं पाणी जरा दुखतंय.
काय करू मग?
काय कोण लावायचं?
मला नाही राहायला लावायला.
अवघड झालं.
हो, लय अवघड आहे माझं. मग मला येत नाही कागद बिगत लावायला.
नाही राहायचं काय काय करायचं?
नाही नाही येत. काम करायच्या नावानं बॉमन कागद कुठे, त्रिशूल कुठे. तर चला भावा बहिणींनो, असू द्या, प्रसाद दिला तुम्हाला, तुम्ही पण प्रसाद खाता करते शाबू. तर हे आलेलं आहे आपलं पार्सल. आता हे काय तुम्हाला दाखवायसारखं पार्सल नाही बरं का, नाहीतर दाखवायला असं परत म्हणताल की स्लिप आलेल्या आहे ह्यात. स्लिपा मागवलेल्या होत्या मी, स्लिप आलेल्या आहे. तर ती पुणी नावाची बाई नाही बाई, तिला लय वाटतं की मला सगळं जमतं आणि दुसऱ्याला तुम्हाला सांगते ही समजते काय समजते, भिकारी समजते. आम्ही काय भिकारी नाही, आम्ही बी मागवू शकतो काय पाहिजे ते आम्हाला. उगाच तिचं एक कानातलं आणलं तर कानातलं चोरलं, कानातलं चोरलंच लावलंय. तर हो पुणे आणलेलं आहे मी सुद्धा. कळलं का तुला?